नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या Police Bharti gurukul AK या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचे मुलकी म्हणजेच महसूल प्रशासनावरती आधारित PYQ सराव प्रश्न. तर मित्रांनो, येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला यातील प्रश्न पाहायला मिळतील, त्यामुळे हा मित्रांनो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओचा फायदा 100% होणार आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ शेवटी आपण तुम्हाला एकदम महत्त्वाची माहिती देणार आहेत, त्यामुळे मित्रांनो तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आज टॉपिकला सुरुवात करूया. तर मित्रांनो, प्रश्न पहिला आपल्याला असं दिलेला आहे, पोलीस पाटील यांची नेमणूक टिंबटिंब यांच्याद्वारा केली जाते. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक अ, प्रांत अधिकारी, उपविभागीय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी. तर मित्रांनो, प्रांत अधिकारी म्हणजेच उपविभागीय अधिकारी तथा उपजिल्हा अधिकारी यांच्याद्वारे पोलीस पाटील यांची नेमणूक केली जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोतवालाची नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तहसीलदार. तर कोतवालाची नेमणूक करण्याचे अधिकार हे तहसीलदारास असतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पोलीस पाटलाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणास आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, संबंधित उपजिल्हाधिकारी. तर पोलीस पाटलाची नेमणूक करण्याचा अधिकारी संबंधित उपजिल्हाधिकारी असणार आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात महसूल विभागाचे किती विभाग आहेत? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक अ, 6. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात महसूल विभागाचे 6 विभाग आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पोलीस पाटील यांचे मासिक मानधन किती आहे? मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, 3000 रुपये. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही एकदा कन्फर्म करून पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या महसूल विभागात जास्त जिल्हे आहेत? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक अ, छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगर या महसूल विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महिन्याच्या कोणत्या दिवशी जिल्हा अधिकारी कार्यालयात लोकशाही दिनानिमित्त नागरिकांच्या तक्रारीचे निवारण करण्यात येते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ड, पहिल्या सोमवारी. तर महिन्याच्या पहिल्या सोमवारी जिल्हा अधिकारी कार्यालयात लोकशाही दिनानिमित्त नागरिकांच्या तक्रारीचे निवारण करण्यात येते. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, पहिल्या सोमवारी. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम समितीचा अध्यक्ष निवडण्याचा अधिकार कोणास आहे?
तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक अ, ग्रामसभा. तर महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम समितीचा अध्यक्ष निवडण्याचा अधिकार हा ग्रामसभेला असतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम योजना महाराष्ट्रात कोणत्या वर्षी सुरू झाली? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ब, 2007. तर महाराष्ट्रामध्ये महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम योजना ही 2007 मध्ये सुरू झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम समितीचे जिल्हा अध्यक्ष म्हणून कोण काम पाहतो? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक अ, जिल्हा अधिकारी. महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम समितीचे जिल्हा अध्यक्ष म्हणून जिल्हा अधिकारी काम पाहतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष पालकमंत्री असतात, उपाध्यक्ष विभागीय आयुक्त असतात, तर सचिव कोण असतात? तर मित्रांनो, त्यांनी प्रश्न असा विचारलेला आहे, जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष पालकमंत्री असतात, जिल्हा नियोजन समितीचे उपाध्यक्ष विभागीय आयुक्त असतात, तर जिल्हा नियोजन समितीचे सचिव कोण असतात असा त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क, जिल्हा अधिकारी. तर जिल्हा नियोजन समितीचे सचिव हे जिल्हा अधिकारी असणार आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गावाच्या नोंदीचे उतारे कोण देते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क, तलाठी. तर गावच्या नोंदीचे उतारे हे तलाठी देतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नैसर्गिक संकट आले की सरकारच्या कोणत्या विभागाच्या लोकांना मदत होते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर ठरणार आहे पर्याय क्रमांक बी, आपत्कालीन व्यवस्थापन विभाग. आपत्कालीन व्यवस्थापन विभाग. तर नैसर्गिक संकट आले की सरकारच्या आपत्कालीन व्यवस्थापन विभागाची लोकांना मदत होते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात नवीन जमीन महसूल वर्ष कधी सुरू होते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, 1 ऑगस्ट. तर महाराष्ट्रात नवे जमीन महसूल वर्ष हे 1 ऑगस्टला सुरू होते. टिंबटिंब या अधिकाऱ्याद्वारे जमिनीची आणेवारी ठरवली जाते. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर ठरणार आहे पर्याय क्रमांक ब, तहसीलदार. तर तहसीलदाराद्वारे जमिनीची आणेवारी ठरवली जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, टिंबटिंबनुसार पोलीस पाटलाची नियुक्ती केली जाते.
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ब, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967. तर पोलीस पाटील यांची नियुक्ती महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 द्वारे केली जाते. पुढचा प्रश्न असणार आहे मित्रांनो, ग्रामपंचायत पातळीवरील कायदा व सुव्यवस्था राबवणे कामी पोलीस पाटलास कोण मदत करतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक अ, कोतवाल. तर ग्रामपंचायत पातळीवरील कायदा व सुव्यवस्था राबवणे कामी पोलीस पाटलास कोतवाल मदत करतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गावच्या पिकांची स्थिती व शेती संबंधी अहवाल कोण तयार करतो? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, तलाठी. तर गावच्या पिकांची स्थिती व शेती संबंधी अहवाल हा तलाठी तयार करतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दप्तर कोण सांभाळतो? तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, तलाठी. तर महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दप्तर तलाठी सांभाळतात. तर मित्रांनो, महसूल प्रशासनावरती आपण काही IMP माहिती पाहणार आहोत, त्यामुळे मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तर महाराष्ट्र मुलकी पोलीस अधिनियम 1961 अन्वये वंश परंपरागत मुलकी पोलीस पाटील पद रद्द केले गेले आहे. तर 1961 अन्वये वंश परंपरागत मुलकी पोलीस पाटील पद हे रद्द केलेले आहे. तर महाराष्ट्रात नवीन महसूल वर्ष हे 1 ऑगस्ट पासून सुरू होते. पुढे असणार आहे मित्रांनो, जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी जिल्हाधिकारी यांच्यावर असते, तर तालुक्यातील कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी तहसीलदारावर असते. जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यावर आणि तालुक्यातील तहसीलदारावर असते. पुढची माहिती आहे मित्रांनो, गावचा नमुना क्रमांक 7/12 8 अ 8 अ इत्यादीशी संबंधित काम तलाठीचे असते. तर गावातील 7/12 उतारा 8 अ इत्यादी उतारे काढण्याची जबाबदारी तलाठ्याची असते. पुढे आहे मित्रांनो, जिल्ह्यात दंगल सदृश्य तणावाचे वातावरण निर्माण झाल्यास गोळीबाराचा आदेश कोण देतो? तर जिल्हाधिकारी. तर जिल्ह्यामध्ये दंगलीचं वातावरण झालं तर गोळीबाराचा आदेश कोण देतो? तर जिल्हाधिकारी देतो. पुढे मित्रांनो, रोजगार हमी योजनेचा जिल्हा स्तरावरील प्रमुख हा जिल्हाधिकारी असतो. जी रोजगार हमी योजना आहे त्याच्या जिल्ह्यातील प्रमुख हा कोण असतो? जिल्हाधिकारी. पुढे मित्रांनो, उपजिल्हाधिकारी यांची निवड महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत म्हणजेच MPSC मार्फत केली जाते, तर त्याची नेमणूक राज्य शासनामार्फत केली जाते. तर मित्रांनो, उपजिल्हाधिकाऱ्याची निवड ही MPSC मार्फत केली जाते, पण त्याची नेमणूक राज्य शासनातर्फे केली जाते.
पुढे मित्रांनो, महाराष्ट्र विभागीय आयुक्तालय म्हणजेच महसूल आयुक्तालय कार्यालयात दर महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी लोकशाही दिनाचे आयोजन केले जाते, तर जिल्हाधिकारी कार्यालयात दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी लोकशाही दिनाचे आयोजन केले जाते. तर मित्रांनो, महसूल आयुक्तालयामध्ये महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी कुठं महसूल आयुक्तालयामध्ये लोकशाही दिनाचं आयोजन केलं जातं, तर जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये महिन्याच्या पहिल्या सोमवारी लोकशाही दिनाचं आयोजन केले जाते. पुढे मित्रांनो, जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने जिल्हा अधिकारी हा जिल्हा दंड अधिकारी असतो. तर जिल्ह्याचा दंड अधिकारी कोण असतो? तर जिल्हा अधिकारी. त्याला जिल्ह्यामध्ये शांतता व सुव्यवस्था राबवण्याचं काम आहे. तर तालुक्यामध्ये शांती व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी कोणाला असते? तर ते असते तहसीलदारावर. तर तालुक्याचा दंड अधिकारी म्हणून तो तहसीलदार काम पाहतो. पुढे मित्रांनो, तालुक्यातील पिकांची आणेवारी तहसीलदार या अधिकाऱ्याद्वारे केली जाते. तर तालुक्यातील पिकांची आणेवारी ही तहसीलदार या अधिकाऱ्याद्वारे केली जाते. तर मित्रांनो, हे होते महसूल प्रशासनावरती आधारित काही PYQ आणि काही महत्त्वाची माहिती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करून ठेवा, कारण आपण असेच पोलीस भरतीविषयी नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवरती आणणार आहोत. तर भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.